नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण कोलाज चित्राविषयी माहिती पाहणार आहोत. कोलाज म्हणजे आपल्या सभोवताली उपलब्ध रंगीत कागद किंवा वस्तू वापरून एका पृष्ठभागावर त्या वस्तू चिकटवून तयार केलेली कलाकृती होय. मांजरीचे कोलाज चित्र, त्याला चिकट चित्र असेही म्हणतात. साहित्य: पृष्ठभागासाठी एक चौरस मोठा जाड कागद, काळसर रंगाचा जाड कागद, कात्री, डिंक इत्यादी साहित्य आपल्याकडे उपलब्ध असले पाहिजे. एक मोठा कागदाचा गोल पोटासाठी व चेहऱ्यासाठी लहान गोल कागदाच्या पृष्ठभागावर चिकटवा. दोन गोल हाताच्या व दोन गोल पायाच्या जागी चिकटवा. कानासाठी दोन त्रिकोण व नाकासाठी एक त्रिकोण चिकटवून घ्या. डोळ्याच्या ठिकाणी छोटे दोन लंबगोल चिकटवा. अर्धवर्तुळ आकाराचे तोंड चिटकवा. शेवटी मांजरीच्या शेपटीचा आकार चिकटवून घ्या. वरील सर्व कृती आकृतीत दाखविल्याप्रमाणे किंवा यापेक्षा वेगळी कृती कल्पकतेने करावी. कोलाज चित्र बनविण्यासाठी वर्तमानपत्रातील किंवा मासिकातील रंगीत चित्रांचा, कागदांचा वापर तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त टिकल्या, कुंदन, मणी, वाळू, शंखशिंपले, रांगोळी, बांगड्यांचे तुकडे, बटन्स, काडीपेटीच्या काड्या यासारख्यांचा वापर करून कोलाज चित्र तुम्ही बनवू शकता.